बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वैभववाडी तालुक्यात निवडणूक प्रचाराचा वेग वाढलेला आहे. विविध राजकीय पक्षांनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. आता आपल्यासोबत आहेत ठाकरे शिवसेनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीपजी सरवणकर. गेले 10 दिवस वैभववाडी ठाकरे शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवाराच्या प्रचारासाठी ते गावोगावी बैठका घेत आहेत. प्रचाराला कसा प्रतिसाद मिळत आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. विविध मुद्दे ते या निवडणुकीच्या निमित्ताने मतदारांपर्यंत घेऊन गेलेले आहेत, त्याला कसा प्रतिसाद मिळाला हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. संदीपजी, प्रथमतः कोकणसाद लाईव्हमध्ये आपलं स्वागत. निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. गेली अनेक वर्ष तुम्ही मुंबईतील सेवानिवृत्त झाल्यानंतर वैभववाडीसारख्या ग्रामीण भागात एक पक्षाच्या माध्यमातून कार्य करताय. आता ही या निवडणुकीची संधी आलेली आहे. आपण वेगवेगळ्या गावांमध्ये, प्रत्येक वाड्यांमध्ये जाताय प्रचाराच्या निमित्ताने. कसा लोकांचा प्रतिसाद मिळतोय तुमच्या पक्षाला आणि काय मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीच्या निमित्ताने लोकांपर्यंत गेलात?
नुकतेच मुंबई महानगरपालिकामध्ये शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे हिरारीने उतरून लालबाग परळसारख्या ठिकाणी असो, भांडूपसारख्या ठिकाणी असो, जास्तीत जास्त मराठी माणसाच्या हितासाठी, सर्वांगीण विकासासाठी उतरली आणि भरभरून मराठी माणसांनी साथ दिली. परंतु आमच्यासमोर असलेल्या भाजप पक्षाने त्या ठिकाणी मुंबईत परप्रांतीयांना जास्तीत जास्त सीट दिल्या, त्या निवडून आणल्या. उद्याचा कदाचित येणारा परप्रांतीय हा मुंबईचा झाला महापौर तर आम्हाला नवल वाटणार नाही. परंतु केवळ ते परप्रांतीय कारणीभूत आहेत का? ते परप्रांतीय जे शक्तिशाली होत आहेत, कारण इथे मी परप्रांतीय आणि प्रांतीय हा विषय का काढतो आहे, कारण आपले लोक हे नोकरवर्ग, कोकणातला माझा इकडचा जो माणूस आहे, आज माझे जे सगळे बांधव बसले आहेत त्यांची सगळ्यांची मुलं मुंबईमध्ये रोजीरोटीसाठी जातात, त्यांचे सेठ हे मारवाडी गुजराती असतात आणि ते असतात ते लेबर एक्सप्लोटेशन सत्ताधारी जर त्यांच्या पक्षाबरोबर असेल तर पहिल्यांदा त्यांचं लेबर एक्सप्लोटेशन होतं. अनेक लोकांचे पगार मिळत नाहीत, वेळेवर मिळत नाहीत. त्यावेळी शिवसेना संघटनेकडे, पक्षाकडे ते येतात.
केवळ ते मुंबईचे आहेत म्हणून मी हा प्रश्न इथे मांडत नाही आहे. त्यांचे आईवडील कोकणातले आहेत, त्यांचे आईवडील गावातले आहेत, मोलमजुरीसाठी ते मुंबईला गेलेले आहेत. आज इथे बसलेल्या प्रत्येक पालकांची, इथे जे बसलेले आहेत आमचे, त्यांचे सगळ्यांची मुलं माझ्याकडे येतात, संपर्कात राहतात, त्यांच्या अडीअडचणी आहेत, त्यांना रोजगारसुद्धा आज या शासनाकडे मिळत नाहीत. आम्हाला वाटलं हा भाजप पक्ष हा मुंबईच्या मराठी माणसांना, मराठी शिवसेना संघटनेला गिळतोय म्हणजे मराठी माणसांना गिळतोय. जर मराठी माणसांना गिळतोय तर कोण गिळतोय? भाजप गिळतोय. मग हा भाजप हा ॲनाकोंडा झालाय, अजगर झालाय, तो फुगलाय कुठे? तो मुंबई बाहेर महाराष्ट्रात सर्वीकडे फुगलाय. आज या सिंधुदुर्गात सुद्धा ॲनाकोंडा पसरलेला आहे. तो भ्रष्टाचाराच्या मार्गाने तो दरवेळी त्याची लांबी रुंदीने वाढत चाललाय, तो अकराळ विक्राळ होत आलाय. आणि त्यांना त्यांचे जे हास्य असतं, बिकट हास्य म्हणजे विकट हास्य, की मुंबईमध्ये शिवसेना हरली. शिवसेना ही मराठी माणसाची संघटना या आधी कोणाला माहिती पाहिजे सत्ताधाऱ्यांना. आणि आज मराठी माणसांसाठी वसंतदादा पाटलांनी सुद्धा मदत करून त्यावेळी शिवसेना संघटना ही आणली. प्रबोधन ठाकरे जरी त्यांचे आणि बाळासाहेब ठाकरे संस्थापक जरी असले तरीही मुंबई ही मराठी माणसांच्यासाठी मुंबईमधल्या मराठी माणसांसाठी शिवसेना संघटना उघडली आहे. मी आज मुंबईमधनं आले, माझी आई मुंबईमधनं आले, अनेक मुंबईमधनं आले, आता कदाचित अनेक लोक मुंबईमधनं इथे येतील, कारण हा ॲनाकोंडा तो जागेवरच चेपला पाहिजे आणि त्याचं मूळ इथे आहे, हे बाहेर मुंबई बाहेर आहे. त्यांनी त्यांची शक्ती वाढली, सत्तेतनं ते पैसे आणि पैशातनं सत्ता हे त्यांनी मिळवत गेले आणि शेवटी मुंबईमध्ये ते शिवसेनेच्या मागे लागले आणि म्हणजे शिवसेना म्हणजे मराठी माणसाच्या संघटनेच्या मागे लागले. ह्याचं दुःख आम्हाला व्हायला लागलं. आम्ही वेदनेने आणि दुःखाने तिथे जरी मागे असं वाटलं तर आम्हाला असं वाटलं की आता इथे लक्ष द्यायची गरज आहे, म्हणून आम्ही पहिल्यांदा इथे सिंधुदुर्गात आलो. आज आम्ही बघतोय गावोगावी इकडची परिस्थिती वेगळी आहे, बेरोजगार एक नंबरवर आहे, महागाई तर बिचाऱ्यांना रोजगारच नाही आहे, इथे उत्पन्नच नाही आहे, शेतकरी एवढा हालाकीत आहे की खरंच जे 75 वर्षाच्या वरचे आहेत ना तेच एसटीने फिरतायत, तरुण फिरूच शकत नाही, खिशात पैसे नाहीत, कोणीतरी लिफ्ट दिलं तर जातील, त्यांना फुकट आहे ते रिक्षाने जातात आणि बाजार करून येतात. 75 वर्षाच्या वरची ना कोणा स्कीममध्ये आहेत, महिला हाफ तिकीटमध्ये फिरतात, पुरुष घरात बसतात. आज अशी अवस्था का आली आहे? कारण त्यांना रोजगार नाही, उत्पन्न नाही. काजू लॉस झाला तर त्यांना पीक विम्यातनं काही त्याचा लॉस भरून निघत नाही, आंब्याचा लॉस झाला तो लॉस भरून निघत नाही. त्याचबरोबर आज आपण बघतो महामार्गाचं गेले कित्येक वर्ष रखडलेले प्रकल्प आहेत. ट्रान्सपोर्ट वाहतूक नसेल तर व्यवसाय कसा वाढणार? आज रेल्वे नुसती असं आशावादी वाटते आम्हाला, विजयदुर्ग रेल्वे होईल आणि विजयदुर्ग त्या हैदराबाद किंवा विशाखापट्टणम असं त्यांचं काहीतरी मध्ये ते गाजर देत असतात, परंतु ते काही कुठे दिसत नाही. धरण प्रकल्प अरुणासारखे इथे रखडलेले आहेत, अनेक पैसा त्याच्यात ओढला गेलेला आहे. इकडच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांकडे गाड्या दिसत आहेत, पण इकडच्या शेतकऱ्यांकडे STला पैसे नाहीत. कॉन्ट्रॅक्टर आता इकडचे आता उमेदवार झालेले आहेत. आज आमचा सगळे उमेदवार घ्या, भुईबावडा घ्या कॉन्ट्रॅक्टर, परत तुम्ही आज पुढे लोरे घ्या कॉन्ट्रॅक्टर, सांगुळवाडी घ्या कॉन्ट्रॅक्टरचे एजंट, पुढे आणखीन काय असतील किंवा आमचे या ठिकाणी असतील ते सगळे कॉन्ट्रॅक्टर, आणि आमच्या विरोधात उभे राहिलेलं सुद्धा म्हणजे हे त्याच प्रकारचे शिक्षण सम्राट असतील किंवा काय असतील, तर ते भांडवलशाहीकडे झुकणारे, राज्य सत्तेकडे झुकणारे लोक आहेत. आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही जनशक्ती आणि सामान्य लोकांची शक्ती, जे जितलेले आहेत, पिडलेले आहेत, त्यांना एकत्र संघटित करून आम्ही हे शिवसेनेचं काम आहे, मजुरांचे असेल शेतमजूर, त्यांना आम्ही घेऊन एकत्रितपणे संघटितपणे आज आलेली ही संधी आहे लढण्याची. निवडणुकाला लढतोय असं म्हणतात, ते लढतो हा शब्द कुठून आला? कारण ती लढाई असते विचारांची, आणि आम्ही त्या विचारांना, सर्वसामान्यांच्या विचारांना घेऊन लढतोय. जे रंजले आहेत, गांजले आहेत, पिचले आहेत या सत्ताधाऱ्यांमुळे अनेक वर्ष विकट हास्य करणाऱ्या, म्हणजे विकट हास्य त्यांचं बघून आम्हाला कीव येते की हे विकट हास्य करतायत, आणि त्यांच्यासमोर आम्ही उभे राहिलो आहोत हिमतीने, आणि जनता आम्हाला गावोगावी गेल्यावर साथ देते, विकासाला साथ देते, आम्हाला साथ.
नक्कीच तुम्ही म्हटलंय की विकासाला तुमच्या साथ देते. आपण जर वैभववाडी तालुक्याचा विचार केला तर वैभववाडी तालुक्यात 3 जिल्हा परिषद होत्या आणि 6 पंचायत समितीसाठी उमेदवार रिंगणात होते, म्हणजे जागा होत्या. मात्र आपण ठाकरे शिवसेनेचा जर विचार केला तर कोकिसरे ज्या पंचायत समितीमध्ये आपल्या ठाकरे शिवसेनेला त्या ठिकाणी उमेदवार देता आला नाही, तर तुमच्या कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जो तुमचा उमेदवार अधिकृत उमेदवार होता त्याचे अर्ज बाद झाला, त्याच्यानंतर जो डमी उमेदवार होता त्याने माघार घेतली, ती जागा बिनविरोध झालेली आहे. शिवसेनेवर अशी वेळ का आली ठाकरे शिवसेनेवर की उमेदवार न मिळावा किंवा असलेला उमेदवार पुन्हा उमेदवारी अर्ज मागे घेतो, हे नेमकं काय झालं? एवढी शिवसेना कमकुवत वैभववाडी तालुक्यात झाली आहे का?
शिवसेना कमकुवत झाली आहे असं म्हणण्यापेक्षा वैभववाडीत काय, सिंधुदुर्गात काय, रत्नागिरीत काय, लोकशाही कमकुवत झालेली आहे. लोकशाही मी का म्हणतो, जर एखादा अर्ज कोण भरत असेल आमच्या पक्षातनं, मग त्यांच्या घरी जाऊन बसायचं, त्यांच्या मुंबईच्या नातेवाईकांवर जबरदस्ती करायची, त्यांच्यावर दबाव आणायचा, कोणाला आमिष द्यायची, कोणाला नोकरी धंद्याची आमिष द्यायची, कोणाला भीती दाखवायची, म्हणजे साम दाम दंड भेद या कूटनीती आहेत. या चाणक्य नीती यांच्याकडे नाही आहे, ही कूटनीती आहे त्यांची. नाहीतर प्रमोदराव राणांसारखे एवढे बलाढ्य आम्ही त्यांना समजत होतो, गेले अनेक वर्ष ते राजकारणामध्ये एक बलाढ्य व्यक्तिमत्व, नेतृत्व म्हणून आम्ही पाहत होतो. त्याने आमच्या उमेदवाराला, डमी उमेदवाराला इथे बरेच वर्ण रिक्वेस्ट करून पाठवलं, त्याला तिकीट नाही म्हणून तो रागून आमच्याकडे आला. थोडी आर्थिक सक्षमता त्याच्याकडनं तो लढण्यासाठी प्रमोदराव कॉन्ट्रॅक्टर समोर लढायचा आम्हाला, आम्ही सर्वसामान्य लोक आहेत आणि समोर कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत, तर त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांसमोर लढायचं आहे. तर त्या लढताना आम्हाला वाटलं सक्षम उमेदवार असेल, परंतु तो त्यांच्याकडनं मॅनेज झालेला उमेदवार असू शकतो आणि तो मॅनेज झाला म्हणून त्यांनी काही कागदपत्र दिली नाही, त्यामध्ये कागदपत्र पोचली नाही असं ते दाखवतात आणि नंतर तो विड्रॉ होतो. नंतर आमचा एक दुसरा उमेदवार तिथे टिकतो, त्याला ते चिन्ह देत नाही. आता प्रशासन त्यांच्यासोबत आहे, त्यांची ताकद आहे, त्यांची सत्ता आहे. आम्हाला साधं त्याला आमच्या उमेदवाराला चिन्ह जाऊ दे, गेले 3 वर्ष आम्ही भांडतोय, आमचं धनुष्यबाण आम्हाला परत द्या, परंतु ते सुद्धा चिन्ह आम्ही प्रशासनासमोर डोकं आपटून, आमचे एवढे वकील त्याच्यावर डोकं आपटून सुद्धा आम्हाला मिळत नाही. आमच्या एक साधारण सर्वसाधारण जंगलातल्या एखाद्या आमच्या उमेदवाराला, शेतकरीला, शेतमजुराला कसं काय तुम्ही एक चिन्ह द्यायला पक्ष याची अपेक्षा पण करू शकत नाही. मग त्याला अपक्ष उभं राहावं लागलं. मग नंतर त्याला ते समजलं की आपण अपक्ष या कॉन्ट्रॅक्टर समोर राहू शकत नाही. काही प्रलोभन असेल किंवा त्याची काही नीती असेल राजनीती की आपल्याला पंचायत समिती लढायची आहे किंवा आपल्याला हे नाही लढायचं आहे आपल्याला जिल्हा परिषद, तर आम्हाला थोडंसं पाठीपुढे घ्यावी लागतं 2 पावलं. शिवाजी महाराजांना पण असे तह करावं लागले, त्याचा विरोधकांबरोबर असे तह करावं लागले, काही किल्ले सोडावे लागले आणि नंतर पुन्हा किल्ले मिळवावे लागले. कारण तुम्ही नेहमी ते बघत आलात संभाजींचं वाक्य की संभाजींना त्यांनी हत्ती दिला होता, ते हत्ती घेऊन संभाजी महाराजांना त्यांनी विचारलं होतं सरदारनी, बाबा राजे तुम ये हत्ती लेके कैसे महाराष्ट्र में जाओगे? तो बोला हम तो हत्ती लेके जाएंगे गांव में, उसको चला चला के धीरे धीरे, मगर हमारे किल्ले जो आपको तह में मिले वो कैसे इधर दिल्ली में लेके आएंगे? मग आता तुम्ही 2 पदं घेतली आहेत, हरकत नाही, जनता बघते आहे, जनता दूधखुळी नाही आहे. तुमची प्रलोभनं, तुमची दडपशाही, तुमची दांडगाई सर्वसामान्य लोकांना, हां, आणि हेच का तुम्ही करून तुम्हाला जर अशी पदं मिळवायची गरज काय? कारण त्यांना लोकांसमोर जायचं नाही. लोकशाहीमध्ये मतदान हा लोक आपल्याला प्रश्न विचारतील, तुम्ही केलं काय, मागच्या वेळी हे आहेत. आणि आता मला असं ऐकायला मिळेल बरेच ठिकाणी त्यांचे उमेदवार गेले, त्यांना लोकांकडनं प्रश्न आले, त्यांना लोकांकडनं विरोध आला, कारण त्यांना लोकांसमोर जायचं नव्हतं म्हणून त्यांनी बिनविरोधासाठी आमिष दिली. त्यात अनेक लोकं होती, मग आमच्यापर्यंत पण आमिष आली, पदांची आली, पैशांची आली, परंतु आम्ही नॉन करप्ट असल्यामुळे ते जास्त आमच्या नादी लागले नाही, परस्पर पाठवायचे. कोणी अशी डेअरिंग केली नाही की बाबा नॉन करप्ट माणूस आहे, सेवानिवृत्त करून स्वेच्छानिवृत्त करून आलेले दोन्ही माय लेकरं आहेत, तर ते कशाला या गावासाठी आले आहेत, ते कशाला या आमिषाला जातील, बळी पडतील, म्हणून नाही. दडपशाही तर आमच्याकडे चालणारच नाही. आम्ही अतिरेकांचा सामना केला आहे. एक किरकोळ अतिरेकी, बिकट हादसा करणारे, विस्कट हादसे करणारे, हे आम्ही त्यांना किरकोळच समजतो, हे आमच्यासमोर कोणी नाही आहेत. परंतु आम्ही लोकशाही मार्गाने यांच्यासमोर लढणार आहोत आणि लोकांकडनं न्याय घेणार आहोत. फक्त विनंती येत असेल की लोकांनी त्या भ्रष्टाचारांना आमच्या या भ्रष्टाचाराविरुद्ध साथ देताना स्वतः मतांचा भ्रष्टाचार करू नये. आणि जर कोण करत असतील आपल्या ह्यांनी, कारण गरिबी ठेवलेली आहे, साहेब, मी 2 मिनिटं त्यासाठी घेईन. आज हिटलरची एक गोष्ट चांगली प्रसिद्ध आहे. हिटलर जेव्हा त्याची हुकुमशाहीने राज्य करत होता, आज ती परिस्थिती आलेली आहे, कोकणामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, हिटलर राज्य करत होता तेव्हा त्याला तुमच्यासारख्या पत्रकारांनीच विचारलं आहे का फॉरेन पत्रकारांनी की तुम्हाला हे कसं शक्य आहे आणि लोकशाही मार्ग आहे, निवडणुका होतात, मग तुम्हीच का निवडून येतात? बोलतो हो, कारण का आणि लोकांचे तुमचे तर हालाल तुम्ही करून ठेवलेले आहेत. तर हिटलर म्हणाले, तुम्हाला एक उदाहरण सांगतो, एक कोंबडी घेऊन या, मग तुम्हाला उदाहरण कळेल. आणि आपल्या सेवकाला सांगून एक कोंबडी आणतात, त्या कोंबडीची पिसं काढली जातात. तो पिसं काढतो, कोंबडी विवळते, रडते, ओरडते आणि त्या कोंबडीला तो असं सोडतो, ती फाडफाड फाडफाड रक्तामंबाळ झालेली कोंबडी तिकडे तिकडे फडफडत फडफडत विवळत त्या सभागृहात फिरत असते. मग त्यावेळी थोडे तो दाणे मागवतो आणि दाणे करून तो आपल्या कोकणात जशी ई ई सवय आहे, त्याची ई ई त्या हिटलरपासून आलेली आहे. तो E E E E E E म्हणत त्या कोंबडीला आणत असा नाचवतो आणि फिरवतो. ती कोंबडी बिचारी दाणे बघते, दाण्याच्या मागणं फिरायला लागते. तिने ह्याच माणसाने माझी 5 मिनिटापूर्वी पिसं काढली होती हे विसरते. तसंच या मतदारांना वाटतं की आता मला दाणे मिळत आहेत, 500 रुपये असतील, 1000 रुपये असतील, कदाचित मुंबईवाल्यांना 2000 असेल, 3000 असेल, मिळत असतील आणि त्यानंतर ते मतदान करत असतील, तर त्यांच्या मुलाचं भवितव्य त्या कोंबडीच्या काढलेल्या पिसाप्रमाणे त्यांच्या मुलांच्या कोंबडीची पिसं उद्या निघतील, ह्याला कुठेतरी रोख लागला पाहिजे. म्हणजे आम्ही एक पर्याय आहोत. आज शिवसेना एक पर्याय अशा लोकांना आम्ही यासाठी आम्ही सगळे हिमतीने हिरारीने उभे आहोत.
तुम्ही आता मगाशी म्हटल्याप्रमाणे काही गोष्टी तह करावा लागतो. तुम्ही भाजपबरोबर कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी तह केला होता का आणि तो तह सक्सेस झाला आहे का?
त असं आहे की कोळपे जिल्हा परिषदमध्ये त म्हणजे काय, त्याला 2 ठिकाणी उमेदवारी लढायची होती, जिल्हा परिषद, पंचायत समिती. आमचे उमेदवार तेवढे सक्षम नाही आहेत किंवा आमची संघटना, आमचं खजिनाच ह्या लोकांनी गोठून ठेवलं आहे, लुटून ठेवलं आहे. शिवसेना अजून निर्णय दिलेला नाही, शिवसेना पक्ष कोणाचा नेमका याच्यावर निर्णय नाही. आमचं तरी एकदा नाही निश्चित शिक्कामोर्तब करा साहेब की हा शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा नाही, मग लोक त्याला उत्तर देतील. पण तेही द्यायची यांची डेअरिंग नाही, तेही लटकत ठेवायचं, बरोबर आहे. पण आज असं करत असताना जर आमचे सगळे त्यांनी गठीत आणि गोठीत ठेवलेले असताना पैसे किंवा त्यांच्या ताब्यात ते उडवत आहेत, त्याचा खर्च करतायत. आज ते लोक हेलिकॉप्टरने फिरतायत, सभा घेत आहेत. आमच्याकडे साधी सभा घ्यायला पैसे नसणार, आमच्याकडे पण साध्या साधनं वापरायला पैसे नसणार, परंतु आज आमची ही लोकं आहेत, हे लोकवर्गणीतनं आम्हाला सपोर्ट करतायत की साहेब तुम्ही राहा, तुमच्यासारखे सक्षम आणि सुशिक्षित लोक आम्हाला पाहिजे आहेत आणि स्वच्छ प्रशासन आम्हाला पाहिजे. हे आता शिवसेनेच्या मार्गातनं जनताही त्यांच्या मागे आहे. जनतेला कुठला पक्ष नसतो, जनता विचाराबरोबर असते आणि आमचा विचार स्वच्छ आहे आणि स्वच्छ विचाराबरोबर स्वच्छ जनता तरी असेल, भ्रष्ट जनतेबद्दल आम्ही काही बोलत नाही.
आता आपण निवडणुकीच्या प्रचारानिमित्त गावोगावी फिरताय, कोणते मुद्दे घेऊन जाताय प्रचारात आणि लोकांकडून काय मुद्दे प्रकर्षाने जाणवले जातात?
आम्ही जनतेचे मुद्दे आधी लक्षात घेतो आहोत. आमच्या आई सभापती होत्या, यापूर्वी लक्ष्मणराव राणे आमचे शिवसेनेचे सभापती होते. अनेक वर्ष शिवसेना संघटनेवर होते. अनेक कामं छान चांगली झाली होती. रस्ते असतील, म्हणजे त्या काळापासून रेल्वे असेल, हे सगळे कामं त्या वेळेपासून झालेली होती आणि महामार्गसुद्धा त्या वेळेपासूनच आहे. फक्त रखडला गेला या मधल्या 2014पासूनच्या कालावधीमध्ये. आणि हे करत असताना आम्हाला त्या महामार्गापासून त्या घरातील गल्ली पर्यंत आम्हाला हे दिसत आहेत की अडचणी दिसत आहेत. रस्ते पूर्ण झालेले नाही. गेले 14 वर्ष हा प्रकल्प रडला आहे. हा मधला आमचा राष्ट्रीय महामार्ग किंवा राज्य महामार्ग असो, हा वैभववाडी कोल्हापूर, हा गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. अजूनही आम्हाला त्या रस्त्याने जाताना धूळ खावी लागते, अजूनही खड्डे सोसावे लागतात नादावडेसारख्या भागामध्ये, नापण्यासारख्या भागामध्ये हे सगळे आहेत. रस्ते पायवाट आहेत. अजूनही लोक वयस्कर लोक आहेत, कोकणामध्ये सगळे रिटायर निवृत्त लोक आहेत, ते घरापर्यंत रिक्षाने किंवा पोचतील किंवा उद्या आजारी झाले तर ते ॲम्ब्युलन्स तर जाऊन दे, ॲम्ब्युलन्स तर मिळतच नाही. मागच्या वेळी ती आमच्या शिगवण म्हणून नावाच्या एका व्यक्तीची अशा मृत्यू ओढवून झाला होता त्या मुलीचा बिचारीचा, कारण ॲम्ब्युलन्स नव्हती. ॲम्ब्युलन्सवाले क्रिकेट खेळत होते, डॉक्टर क्रिकेट होते, प्रशासन झोपलं आहे. म्हणजे काय, शेवटी रोम जळतंय आणि निडो काय म्हणते तो निडो वाजवतोय, राजा निडो वाजवतोय, म्हणजे निडो नाही वाजवत आहे, बिकट हास्य करतोय, हसतोय. शिवसेना माझं हास्य उद्धव साहेबांना समजलं पाहिजे. हे इकडच्या राजाचे चित्र. अरे बाबा, तुझ्याकडे डॉक्टर नाहीत, ते डॉक्टर जागेवर नाहीत, तुझ्या ॲम्ब्युलन्स नाही, ते बघ ना. तुम्ही हे काय बघताय की तुम्ही कोण कुठे आहेत आणि बाकीचं हास्य काय, हे काय विदारक करताय. मराठी माणसं जी आज मुंबईमध्ये जी झाली आहे त्याला कारणीभूत संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात जर शिवसेना असेल तर नक्कीच मुंबईत शिवसेना येईल. म्हणून आम्ही त्या सगळ्या प्रश्नावर आम्ही लक्ष देतो.
आपण आता निवडणुकीला सामोरे जात असताना तुम्ही मगाशीच मान्य केलं की आमची संघटना दृष्ट्या जी वैभववाडी तालुक्यातली जी संघटना आहे ती कुठेतरी एक तोकडं सैन्य आहे. त्या सैन्याच्या जीवावरती ह्या ज्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, निवडणूक कशा पद्धतीने लढवणार आहात आणि किती जागा निवडून येतील?
तुम्हाला यावेळी पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून द्यावीशी वाटते. जेव्हा त्यांनी शपथ घेतली शिवशंभूसमोर आणि आपलं करंगळी कापून रक्त दिलं, त्यावेळी त्यांच्याबरोबर केवळ ठराविक मावळे होते. त्यानंतर वेगात मराठे वीर दौडले सात. फक्त राजाचं फरमान आलं की तुम्ही कसे आलात, युद्ध का सोडलं आणि तुम्ही मागे का आलात, तुम्हाला लढायला पाहिजे होतं. आणि ते सात आणि समोर शत्रूंचं हजारो जो सैन्य त्यांना दिसत होतं आणि हे ते केवळ सात होते. ते गाणं ऐकलं तर तुमच्या अजूनही शारे येतील की वेगात मराठे वीर दौडले सात, फक्त राजांचं फरमान होतं. आणि आमचा राजा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे जे खरे वारसदार आहेत साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांच्या विचारांचे, आणि आता त्यांना राज ठाकरे सुद्धा जोडले आहेत. हे बाळासाहेबांच्या विचाराचे DNA आहेत त्यांच्याकडे, DNA. आणि ज्यांच्याकडे DNA नाही ते वारस झाले. अहो, एक कोकणातला माणूस आपल्या बहिणीला सुद्धा जागा देत नाही आणि तुम्हाला जागा पाहिजे बाळासाहेबांची. तुम्ही DNA आहेत का तुमच्याकडे? तुमचा DNA नाही, बनावट आहे. आमच्याकडे DNA आहे आणि आमचा DNA विचारांचा आहे. आणि बाळासाहेबांचा विचार घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा आले आणि त्याने आम्हाला फरमान दिलं तर आम्ही वेगात वीर दौडले सातप्रमाणे आमचे तोटक सैनिक असेल तरी विचाराने राकट सैनिक आहे, ते जर उभे राहिले तरी समोरच्याला दरदरून घाम सुटेल. त्याप्रमाणे जनता आमची स्फूर्ती बघून, आमचं धैर्य बघून, आमची धोरणं बघून आज आमच्यासोबत आमच्या मागे येताना एक वेगळी लाट दिसते आहे. आणि त्या लाटेसाठी यांची आता एम लाट, एम व्हिटॅमिन लाट कदाचित आता येईल, पण आम्हाला आनंद असेल की यांचा पैसा भ्रष्ट मार्गाने मिळवलेला हा तरी कमीत कमी लोकांना जनतेपर्यंत मिळू दे. आम्ही कदाचित आम्हाला 6 लाखाचं बजेट दिलं आहे, ते जास्त आहे आमच्यासाठी. आम्ही 2 लाख पण नाही आणि 1.5 लाख पण खर्च करू शकत नाही, परंतु ह्यांचा काय तो 50-40 लाख काय असेल तो बाहेर पडू दे आणि माझ्या गरीब जनतेला तुम्ही जे कोंबडी पिसं काढलेले कोंबडे आहेत त्यांना बिचारांना दाणे मिळू दे. एवढं जरी झालं तरी आमचा आज रणांगणात उतरण्याचा डाव साध्य झाला.
शेवटचा प्रश्न आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने मतदारांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
मतदारांना एकच आव्हान आहे, भ्रष्टाचाराने विचार भ्रष्ट होतात. भ्रष्ट हा शब्दाचा अर्थच असा आहे की विचार भ्रष्ट होणे. तुम्ही ते 1000 1,500मध्ये तुमच्या मुलांचं भवितव्य ठरवू नका. तुम्हाला जे लोक नको आहेत ना, आम्ही जरी नको असेल तरी तुम्ही आम्हाला नाकारा. तुम्हाला त्यासाठी वेगळं एक चिन्ह दिलेलं आहे, वेगळं एक निशाणी दिलेली आहे, बरोबर आहे. सो तुम्ही नोटाला जाऊ शकता, पण नाकारा. तुम्ही त्या नोटा बघू नका. तुम्हाला दोन्ही पक्ष नको असतील तुम्ही नोटाला जा, किंवा तुम्हाला तो पक्ष विचाराने आवडत असेल त्याला जा, परंतु तो लोकशाही आणि तो आपल्या राज्यघटनेला, संविधानाला धरून आहे का? कारण भारताची संविधान हे फार निधर्मी राष्ट्र इथे हवं आहे, ते निधर्मी त्यांच्याकडे आहे का? आणि त्यांच्याकडे जातीयता निर्मूलनची काही व्यवस्था आहे का? तर तसं कुठेही दिसत नाही. आणि भांडवलशाही जी आता वाढलेली आहे, ही भांडवलशाही आणि आमची जनशाही हाच खरा लोकशाहीसाठी काय गरज आहे हे लोकांनी ओळखावं आणि त्यांनी कळ दाबावी आणि त्यांना त्यांचे विचार आवडत असतील ना, बेलाशक एक रुपया न घेता त्यांनी मतदान करावं. आणि यांना पण आव्हान आहे, मतदारांना आव्हानापेक्षा माझ्या विरोधकांना आव्हान आहे, तुम्ही उतरा आणि विचाराने उतरा. आणि जर तुम्हाला पैशाने उतरायचं असेल तर हार मान्य करा, हार मान्य करा. आता आमच्या लोकांना तुम्ही काय आमिष दिली असतील अशी लोकं बोंबाबोंब करतात, पण तुम्ही हार मान्य केली आहेत. एक तुरळक साधा आमचा शेतमजूर सुद्धा त्याच्याशी पण लढायची तुमची डेअरिंग नाही, त्याच्या घरात जाऊन बसता, त्याच्या मुंबईतल्या लोकांना त्रास देता, अडीअडचण निर्माण करता. आज तुम्ही कोकिसरे मतदारसंघाचं म्हटला तरी तिथे त्रास देता, त्यांना त्या महिलांना जातीचं सर्टिफिकेट मिळू नये म्हणून तिथे अडचण. अहो साधा माझा ॲप्टिट्यूडला माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला कणकवली दाखवली, कणकवली आम्ही उमेदवार, आम्ही लोकांचे प्रतिनिधी, लोकांचे प्रश्न मांडणार, पण आमचे ॲप्टिट्यूड साधे आम्हाला त्यांनी वैभववाडीत करू दिली नाही. आम्हाला सांगितलं तुम्ही ते कणकवलीत करा साहेब, इथे सायबर चालत नाही. अहो डिजिटल इंडिया, माननीय नरेंद्र मोदी साहेब त्यांची तुमच्या प्रत्येक पत्रकात नावं घातली आहेत. डिजिटल इंडिया जर आहे तर वैभववाडीचे तहसीलदार आम्हाला ॲप्टिट्यूड करायला कणकवलीला का पाठवतात 30 किलोमीटरला? एखाद्या उमेदवाराचा अपघात झाला असता त्याला हे काय त्यांच्या जीवाची भरपाई करून देणार होते का? हे तहसीलदार साहेबांची जबाबदारी नाही आहे की इथे आपला डिजिटल इंडिया आणि इथेच पाहिजे. जर तुमचा इथे सरोवर डाऊन असेल तर मला तर शंका वाटते ईव्हीएमचे काय प्रॉब्लेम होते, उद्या कदाचित इलेक्ट्रिसिटी तुमची डाऊन होईल आणि आमच्या नंतर कदाचित मतं बदलू शकतील, पण लोक घाबरणार नाहीत. लोक आपला निर्णय द्यायला जनता मतपेटीकडे जाणार आहे. हा हे थोडासा प्रकार करतील. हे भामटशाही, भामटे भामटे आहे ते, हे गुंड नाही आहेत, गुंडांची लायकी पण नाही. एखादा जरी कोण त्यांचा कॉन्ट्रॅक्टर नेता असेल तो स्वतःला गुंड म्हणून गॉगल घालून फिरतात, 4 गाड्या घेऊन फिरतात, असे लय गुंडे बघितले, ते हद्दपार झाले, एन्काउंटर झाले. हे एन्काउंटरच्या पण लायकीचे नाहीत, नाही तर मी यांच्याकडे चांगल्या पद्धतीने बघितलं असतं, परंतु ते एन्काउंटरच्या पण लायकीचे नाही, ते स्वतःला गुंड समजतात, पण ते गुंड पण नाही आहेत. हे मी लोकांना आवाहन करेन, फालतू आहे, यांच्या विरुद्ध तक्रारी दाखल करा, पोलीस स्टेशनपर्यंत जा, पोलीस न्याय देत नसतील तर आमच्याकडे या. शेवटी पोलीस नसेल तर विरोधक इथे जिवंत आहे, त्यांना त्यावर गुन्हे दाखल करा. येणाऱ्या दहशतवादावर, भामट्यांवर, दहशतवाद नाही त्यांचा, हे भामटे ते गुंडगिरी दांडगिरी दाखवतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे असं मी लोकांना आवाहन करेन. आणि यांची दडपशाही असेल, यांची आमिष असतील, ही लाथाडून लावा. आणि जर तुमच्या मनाचे विचार आहेत ते आमच्या विरोधात असो, आमच्या बाजूने असो, ते लोकशाही मार्गाने मांडा. ही पुन्हा संधी मिळणार नाही 5 वर्ष, कारण हे स्थानिक स्वराज्य संस्था ही रूट व्यवस्था असते. ही स्थानिक स्वराज्य संस्था ही तुमची जातीवंत आणि मूळवंत आहे, म्हणजे तिथं तुम्हाला तुमचे मूळ प्रश्न मांडायचे आहेत. वरचे प्रश्न आमदार विधानसभेत महाराष्ट्रात मांडतात, खासदार केंद्रात मांडतात, परंतु स्थानिक प्रश्न हे स्थानिक स्वराज्य म्हणून हे नाव दिलेलं आहे, ते स्थानिक स्वराज्य संस्थात मांडते. तर लोकांना मी विनंती करेन, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, तुम्ही वेगळ्या मार्गाने बघा, इथे कोणाच्याही भावनिक आव्हानाला जाऊ नका, एक प्रामाणिक आव्हानाला तुम्ही जा.
धन्यवाद सरवणकरजी. हे होते सरवणकर. यांनी सांगितलं की भाजपा असेल जो बलाढ्य म्हणून ओळखला जातो तो इथे दडपशाही करण्याचा प्रयत्न करतोय. त्या दडपशाहीला आपण ठाकरे शिवसेना अगदी तोडीस तोड उत्तर देणार आहे आणि ही जी निवडणूक आहे ती आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती लढणार आहोत. या दडपशाहीच्या विरोधात लोकांकडे जाणार आहोत. लोकांनी नोटाने नव्हे तर नेटाने मतदान करावं असं त्यांनी आवाहन देखील केलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह श्रीधर साळुंके, kokansad live, Vaibhavwadi.